Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालयाचं वार्षिक निरीक्षण केलं. तपासणी दरम्यान त्यांनी जिल्हा पोलीस दलाच्या कामकाजाचं कौतुक केलं. दरम्यान Kolhapur आतील तीन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं आणि राज्यातील शिवाजीनगर आणि शिरोळ पोलीस ठाण्यांना सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून सुनील फुलारी यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. Kolhapur परिक्षेत्रातील विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाकडून दरवर्षी Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर आणि पुणे ग्रामीण इथल्या पोलीस ठाण्यांची आणि अधीक्षक कार्यालयांचं वार्षिक निरीक्षण होतं. त्यामध्ये गुन्ह्यांची निर्गती, वर्षभर चालवलेल्या मोहिमा, दाखल झालेले गुन्हे, उघडकीस आणण्यासाठी केलेले प्रयत्न यासाठी अनेक बाबींचा समावेश असतो. या वार्षिक तपासणीत प्रत्येक पोलीस ठाण्यांच्या कार्याचा आढावा घेतला जातो. यंदाही Kolhapur पोलीस अधीक्षक कार्यालयात विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी वार्षिक तपासणी केली. या दरम्यान त्यांना गार्ड ऑफ ऑनर तसंच पोलीस बँडच्या वतीनं राष्ट्र आणि महाराष्ट्र गीत सादर करून मानवंदना देण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस दलात उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा तसंच सहाय्यक सरकारी वकिलांचा आणि गणेश उत्सवासाठी तुकाराम माळी मंडळ, इचलकरंजीचा कलानगर आणि सावर्डे दुमालातील जय शिवराय व्यायाम तालीम मंडळाच्या कामगिरीचं बक्षीस देऊन कौतुक करण्यात आलं. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कामगिरीचं सुनील फुलारी यांनी कौतुक केलं.